त्यावेळी आम्ही सगळे एकत्र राहत होतो. भाऊ, वहिनी, त्यांची दोन मुलं आणि मी. माझं लग्न झालं नव्हतं. मी त्यांच्यावर ओझी होते. आई वडील या जगात नव्हते. त्यांची आठवण उराशी धरून आम्ही चार खोल्यांच्या घरात राहत होतो. हे घर वडिलांच्या नावावर होतं. सध्या तरी आम्ही दुसऱ्या प्लॉटमध्ये गेलो नव्हतो. पण हळूहळू या मुंबईच्या धकाधकीत आणि फ्लॅटच्या जंगलात आमची जुनी ओळख हरवली. मुंबईचा हा खेळ निराळाच असतो. दर महिन्याला इथे नवीन प्लॉट उगवतो. जणू काही निसर्गाचं नवीन अद्भुत दृश्य. त्यावर्षी म्हाडाची योजना आमच्या भागात आली. माझ्या भावाने देखील फॉर्म भरला आणि नशीब म्हणावं त्याचा नंबर लागला. परंतु त्यावेळी त्याच्याकडे पूर्ण पैसे नव्हते. इकडून तिकडून मागून सुद्धा पैसे कमी पडत होते. माझी वहिनी शोभा अतिशय संयमित होती. तिने भावाला सुचवलं की आईचे दागिने विकूया. शेवटी दागिने अशाच उपयोगासाठी तर असतात. भावाने आईचे दागिने विकले. ते दागिने किमती होते. जुन्या काळातलं शुद्ध सोनं, मोठमोठ्या अंगठ्या, गळ्यातील चैन, आजीकडून मिळालेली मोठी करधनी. मुलांच्या खेळण्याच्या गमती जमती पाहून मनाला हुरूप येत असताना त्या दागिन्यांनी आजही त्या जुन्या आठवणीचा सुगंध आणला. अंगठ्या, बांगड्या, गळ्यातली चैन, एक एक जुन्या काळच्या दागिन्यांनी इतिहासाच्या पानावर एक नवीन ओळख लिहिली. आईला लग्नात मिळालेले काही दागिने होते. त्या सोन्याच्या तुकड्यांनी आमचं घर बांधलं आणि त्यात लपलेली आई वडिलांची आठवण हृदयात कायम राहिली. आमचा प्लॉट चौथ्या माळ्यावर होता. त्याच माळ्यावर आणखी चार प्लॉट्स होते. सगळे वन बी एच के म्हणजेच तीन खोल्यांचा. आम्ही पाच जण, माझा भाऊ, वहिनी, त्यांची दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आणि मी देखील त्या छोट्याशा प्लॉटमध्ये राहायची. सकाळी उठल्यावर मी घराची साफसफाई करायची. झाडू, फरशी, भाजी चिरणे, पीठ मळणे हे सगळं मी आवरून ठेवायची. तेव्हा माझी वहिनी शोभा ती देखील उठायची. तिला घरातील गर्दीचा कंटाळा होता, म्हणून ती उठल्यावर मी हॉलला लागून वर जाणाऱ्या शिड्यावर जाऊन बसायचे. तिथे लोक लिफ्टने खालीवर जायचे, पण शिड्या मात्र रिकामी असायच्या. त्यामुळे मला बसायला जागा मिळायची. नाश्ता आणि जेवण वहिनीच करायची. मला पाहून तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव असायचा. कदाचित माझे मोठे आणि जरा विचित्र दात पाहूनच तिला घृणा यायची. जेव्हा ती स्वयंपाक करायची तेव्हा मला स्वयंपाकघरात जायला परवानगी नव्हती. एकूणच दूरचा दूर साजरा असा तिचा माझ्याशी संबंध होता. वहिनी सर्वांचे टिफिन तयार करून स्वतःचाही टिफिन घेऊन ड्युटीवर जायची.
ते निघून गेल्यावरच मी स्वयंपाकघरात जायचे. काहीतरी उरलेलं असलं तर खायचे आणि नंतर पुन्हा किचनची साफसफाई करून भांडी कपडे धुवायचे आणि दुपारी शांतपणे टी व्ही पाहायचे. काळाच्या ओघात माझी भाची स्नेहा मोठी झाली आणि तिचं लग्नही झालं. आता त्या आठवणीमध्येच राहायचं, जणू पाण्यातल्या चंद्राच्या प्रतिबिंबासारखं. काही लोकांचं मन म्हणजे खरोखरच विचित्र असतं. माझी बेचारी भाची जी एकेवेळी आयुष्यभरचा सुख शोधत होती, तिचा अचानक दुःखाच्या गर्दीत अडकली. तिला चांगल्या पद्धतीने सांभाळणारे भेटलेच नाही. शेवटी ती परत आपल्या आई वडिलांच्या घरी आली. काही दिवसातच तिचा घटस्फोट झाला. तिला बघून माझं मन आतून तुटत होतं. तिचं दुःख माझ्या मनाचं पारावरून वाहत होतं. आता ती घरातच राहायला लागली होती. आम्ही दोघी दुपारी एकत्र टी व्ही बघायचो. ती दिवाणवर बसायची आणि मी खाली जमिनीवर. पण तिला माझं अस्तित्व खटकत नव्हतं. तिच्या डोळ्यात माझ्यासाठी घृणेचा लवलेशही नव्हता. वहिनीच्या सुट्टीच्या दिवशी मी घरातलं सगळं कामावरून शांतपणे शिड्यावर जाऊन बसायची. इतर दिवसात पायऱ्यावर बसायला काहीच त्रास नव्हता, पण पावसाळ्यात मात्र पाण्यामुळे शिड्यांवर बसणं कठीण होतं. असेच दिवस निघून जात होते आणि एक दिवस आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये गोखले कुटुंब राहण्यासाठी आलं. गोखले वहिनी आणि माझ्या वहिनी कधी कधी बोलायच्या. लिफ्टने वर खाली येताना जेव्हा त्यांना मी सिड्यावर बसलेली दिसायचे तेव्हा गोखले वहिनी हळूच माझ्या तब्येतीची चौकशी करायची. मी मात्र फारसं बोलायची नाही. माझे ओठ जास्त न हलवता त्यांच्यासोबत हलकसं हसत होते, कारण मला वाटायचं कोण जाणे माझ्या दातामुळे कुणाचं मन खट्टू होईल. म्हणूनच मी कधीही त्यांच्याबरोबर जास्त मनमोकळं बोलली नाही. त्यामुळे हळूहळू त्यांनीही मला विचारायचं सोडून दिलं. पण समोरासमोर आल्यानंतर त्या हलकसं हसून जायच्या. माझ्या वहिनी मला नेहमी म्हणत असे की तुझे दात खूप घाणेरडे दिसतात आणि त्यामुळेच मी विचार करायची, जसं वहिनीला माझ्या दाताबद्दल घृणा वाटते तसंच इतरांनाही वाटत असेल. याच कारणामुळे मी हळूहळू बोलणं आणि माणसासमोर हसणं अगदीच सोडलं होतं. एक दिवस वहिनींना सुट्टी होती. त्यांनी प्रेमाने गरमागरम भजे बनवले. एका प्लेटामध्ये भजे भरून त्यांनी मला गोखले वहिनीच्या घरी देऊन यायला सांगितले. मी लाजत लाजत तिथे गेले आणि गोखले वहिनींनी मला आतमध्ये बोलावलं आणि बसायला सांगितलं. मी थोडं संकुचित मनाने बसले. गोखले वहिनी म्हणाल्या, तू त्यांच्याकडे काम करतेस का? मी हलकं हसत तोंडावर हात धरून उत्तर दिलं, नाही नाही, हे माझ्या भावाचं घर आहे, मी इथे राहते. त्यांच्या चेहऱ्यावर तर एक आश्चर्याचा भाव उभटलं आणि त्यांनी परत विचारलं, काय, तू खरंच त्यांची बहीण आहेस?
मी पुन्हा हो म्हणाले आणि त्या क्षणी त्या शांत झाल्या. त्यांना पाहून मी आतून लाजेने अगदी तळमळत होते. त्यांना वाटलं मी घरकाम करणारी आहे. त्यांनी मला चहा दिला. चहा पिल्यानंतर मी तिथे थोडा वेळ बसले आणि परत घरी आले. त्या दिवशी आमच्यात फार कमी बोलणं झालं, पण त्यांच्या साधेपणातच मला त्यांचं मन जडलं होतं. कधीकधी माणसाची साधी विचारपूससुद्धा अंतःकरणातली एक वेगळीच ओळख निर्माण करते. त्या दिवशीच्या गप्पांनी जणू काही माझ्या मनात एक नवीन भावना पेरली गेली होती. त्या दिवशीपासून मला गोखले वहिनीबरोबर पुन्हा पुन्हा बोलायचं मन करू लागलं. मी माझ्या दातांची काळजी घेऊ लागले. मी रोज चोखंदळपणे ब्रश करायला लागले. एक दुपार अशीच आली जेव्हा वहिनी ड्युटीवर होत्या. मुकुंद शाळेत गेला होता आणि स्नेहा तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. मी धाडस करून गोखले वहिनीच्या दारावर टकटक केली. त्यांनी दार उघडलं. माझं मन घाबरलं. चाचपडून मी पटकन विचारलं, तुम्ही कोणता शॅम्पू वापरता? तुमचे केस खूप छान आहेत. मला पण तोच शॅम्पू आणायचा आहे. त्यांना पाहताच माझ्या मनाला जे सुचलं ते मी बोलून टाकलं. त्यांनी हसून शॅम्पूचं नाव सांगितलं, पण पण खरं तर मला त्याची काहीच गरज नव्हती. मी ते नाव लगेच विसरले आणि काहीतरी बोलायचं म्हणून विचारलं, त्या दिवशी भजी छान झाली होती ना? त्यांनी हसतच उत्तर दिले, हो, खूप छान झाली, ये ना बस. त्या बोलता क्षणी मी पटकन आतमध्ये जाऊन खुर्चीवर बसले. मग मी अचानक बोलून गेले, स्नेहा म्हणत होती त्यांच्यामध्ये मीठ पण कमी होतं. तेव्हा त्या म्हणाल्या, नाही ग, बरोबर होतं, तू पण खाल्ली असशील ना? नाही नाही, भजी कमी पडली होती. अचानक माझ्या तोंडातून निघालं. त्यांनी मला एक क्षणभर बघितलं आणि मी माझे तोंड मिटून चुपचाप बसून राहिले आणि घरामध्ये असलेला आजूबाजूला सामानावर नजर फिरवू लागले. त्या परत म्हणाल्या, तू इतक्या उन्हाळ्यातही बाहेर संपूर्ण दुपारी का बसतेस? त्यांच्या या प्रश्नावर मला हलकं हसावं वाटलं, पण नकळत मी रडू लागले. त्यांनी मला जवळ घेतलं आणि शांत केलं. थोडा वेळ तिथे बसून मी घरी परत आले.